नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गजानन कासार, सात्विक कृषीधन विभागाअंतर्गत विविध उत्पादनांची आपण या ठिकाणी माहिती घेत आहोत. याला लाकडी घाणा असं संबोधलं जातं आणि हा जो विषय आहे खऱ्या अर्थाने हा पूर्वापारपासून या लाकडी घाण्याची महती किंवा हिचे इम्पॉर्टन्स प्रत्येक व्यक्तीला माहिती होतं. पण बदलत्या जीवनशैलीप्रमाणे तंत्रज्ञानाचं युग आलं आणि या युगाप्रमाणे माणसाचं आहार विहारातल्या पद्धती जशा बदलत गेल्या तशा तंत्रज्ञानातून तयार झालेला माल यामध्ये भेसळता वाढण्याचे प्रमाण अधिक वाढत गेले. आणि आपण आत्ता जर बघितलं तेल बनवण्याच्या या दोन पद्धतींमध्ये जर पहिली पद्धत कंपनीच्या माध्यमातून जे तेल बनवलं जातं त्याला हॉट प्रोसेस असं म्हटलं जातं. कुठल्याही रॉ मटेरियलला तेल बनवण्याचा जे काही रॉ मटेरियल असेल या रॉ मटेरियलला बनवतांच्या प्रक्रियेमध्ये अबाव 100पेक्षा टेम्परेचर जे वापरलं जातं या टेम्परेचर वापरत असताना या रॉ मटेरियलचे जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे या न्यूट्रिशनल व्हॅल्यू डाय होत असता. आणि बऱ्याच वेळा तेल कंपनी या तेलाची कॉस्टिंग कमी करण्यासाठी आपल्याला माहितीच असेल की पाम तेलसारखं युटिलायझेशन करता आणि ही भेसळ आज वाढत गेल्यामुळे या हॉट प्रोसेस आणि वापरलेल्या पाम तेलामुळे या ऑइलची चकाकी जाते आणि ती रिप्लेस करण्यासाठी कंपनी पॅराफिन किंवा हेक्झॉन नावाचं कंटेंट वापरते. It is a dangerous for human body. आणि आपण जे काही लाकडी घाण्याच्या माध्यमातून तेल बनवतो तर याचा जे काही रोटेशन RPM म्हटला जातो हा 30 ते 40 डिग्रीचे टेम्परेचर आहे हे एस्टॅब्लिश करत असतं. त्यामुळे जर रॉ मटेरियल वापरत असतो आपण या लाकडी घाण्यामधून तर त्याचा जो काही न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ह्या ॲज it is असता. आणि आहारशास्त्रामध्ये असं तेल आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. दर महिन्याला आपण तेल बदलावं हे डॉक्टरांचं महत्त्वाचं सांगणं असतं, कारण की नित्याने जर तेल आपण एकच वापरलं गेलं तर कोलेस्ट्रॉल किंवा इतरत्र आजार उद्भवण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून या ठिकाणी आम्ही सात्विक कृषीधनाचे विविध तेलाचे उत्पादन आणलेले आहे. यामध्ये शेंगदाणा आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, यानंतर मोहरी तेल आहे, तीळ ऑइल आहे, जवस आहे. या व्यतिरिक्त अन्य अजून खोबरं आणि बदामाचं तेलसुद्धा आमच्याकडे उत्पादनामध्ये समाविष्ट आहे. आहारशास्त्राप्रमाणे जवसाचं तेल वापरल्यामुळे यामधील जो ओमेगा 3 आणि ओमेगा 6 नावाचा कंटेंट आहे हा हार्टसाठी सिक्युअर्ड आणि कॅन्सरला प्रतिरोधक करतो. म्हणून आपण जवसाचं तेल वापरण्याचा सल्ला स्वतः हार्ट डॉक्टर करत असता. मोहरीचं तेल आहे, तिळाचं, याच्या जर ॲलोकॉइड्स आहे, रेस्पिरेटरी ज्या सिस्टीम्स आहे त्या प्रॉपर करण्याचं काम या मोहरी आणि तिळाच्या तेलामध्ये केलं जातं. ज्यांना चष्मा वगैरे लागलेला आहे अशांच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूसुद्धा वाढवण्याचं काम हे तीळ ऑइल करत असतं. अशा पद्धतीने ह्या विविध प्रकारचे तेल उत्पादनं आज आम्ही सात्विक कृषीधनाच्या माध्यमातून आणलेले आहे. आपण सर्वांनी या उत्पादनाचा आहारामध्ये समाविष्ट करावा आणि आपलं आरोग्य हे निरोगी करावं आणि ही आव्हान आम्ही आज सात्विक कृषीधनाच्या माध्यमातून आज सर्व नागरिकांना करीत आहोत. आपल्याला सात्विक कृषीधनाचे उत्पादनं, ज्या काही आपल्याला रोजच्या आहारामध्ये लागणारे उत्पादन आहे, हे जर मागवायचे असेल तर आमच्या सात्विक मार्ट ही जी काही वेबसाईट आहे याला आपण व्हिजिट करा आणि ऑनलाईनसुद्धा आपण ही मागवू शकता. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये आमचे सात्विक मार्ट नावाने या शॉपची आता निर्मिती झालेली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊनसुद्धा हे परचेस करू शकता. श्री स्वामी समर्थ.